नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime Newsमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या कोथरूड परिसरामध्ये आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता सध्या की संग्राम बापू भंडारे यांच्या विरोधात कोथरूडमध्ये काही ठिकाणी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि या बॅनरवरती असा मथळा लिहिण्यात आलेला आहे की ही लढाई तुकाराम विरुद्ध नथुरामांची आहे. आणि नेमके हे बॅनर कशासाठी लावलेले आहेत आणि का लावलेले आहेत या संदर्भातच आपण जाणून घेऊया. एकंदरीत गिरीश गुरनानी राष्ट्रवादी युवक काँग्रेस कोथरूडचे विधानसभेचे अध्यक्ष आहेत ते. दादा, एकंदरीत हे बॅनर तुम्ही कुठे कुठे लावलेत आणि कशासाठी लावलेत?
कोथरूडमध्ये आपण ठिकठिकाणी हे बॅनर लावले आहेत. ही लढाई तुकारामा विरुद्ध नथुरामाची आहे. म्हणजे नथुरामाचे विचार जे पुढे घेऊन चालले आहेत, म्हणजे हे समाजाला काय देणं लागतात, म्हणजे यांनी आपल्याला समजलं पाहिजे की म्हणजे एखादा कीर्तनकार समाजामध्ये समाज चांगला घडावा त्यासाठी कीर्तन करतो, पण हे जे महाशय आहेत हे समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी हे सर्व करत आहेत. त्यामुळं राष्ट्रवादी युवकच्या वतीने आम्ही ठिकठिकाणी हे बॅनर लावले आणि त्यांचा आम्ही निषेध करतो. समाजाचं तुम्ही प्रबोधन करा, पण समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये याची दक्षता ही कीर्तनकारांनी घेतली पाहिजे, पण ह्याचं विरुद्ध हे वागत आहेत, त्यामुळे यांचा आम्ही निषेध करतो. आपण जे महाराष्ट्राचे ज्येष्ठ मंत्री आहेत बाळासाहेब थोरात, यांना तुम्ही म्हणता की मला नथुराम गोडसे व्हावं लागेल, म्हणजे तुम्ही काय त्यांची हत्या करणार आहात का? हे असे चुकीचे वक्तव्य करून हे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आम्ही युवक हे कदापि सहन करणार नाही. त्यामुळं आम्ही हे बॅनर लावून त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो.
बरं, एकंदरीत आता तुम्ही जसं म्हणलं की राजकारणामध्ये सुद्धा टिपाटिपणी होती, मात्र आता संतांकडून महात्म्यांकडून सुद्धा राजकारणावरती टिपाटिपणी होती आणि एकंदरीत जे काय आता त्यांनी जे वक्तव्य केलं तर याच्यावरती काही तुमच्या वतीने काही ठोस भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका हेच आहे की जे आपले सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री आहेत त्यांना आम्ही निवेदन करू की बाबा ह्या असल्या कीर्तनकारांवरती तुम्ही बंदी आणा. हे समाजामध्ये तेढ निर्माण करणं हे एका कीर्तनकाराचं काम नाहीये. समाजाला बदल देणं, समाजाला एक चांगले विचार देणं हे काम एक कीर्तनकाराचं आहे, त्याच्या विरुद्ध हे वागत आहेत. त्यामुळे असल्या कीर्तनकारांचा या समाजामध्ये काय उपयोग नाही, त्यामुळे मी त्यांचा जाहीर निषेध करतो.
जसं सांगितल्याप्रमाणे की एकंदरीत जे समाजामध्ये कीर्तनकार जे असतात ते समाजाला दिशा दाखवतात, समाज प्रबोधन करतात आणि समाजाला एक नवीन मार्ग देण्याचं काम या संतांच्या वतीने होत असतं. पण मात्र एकंदरीत यांच्याकडून जी काही टिपाटिपणी केलेली आहे यांच्या विरोधातच आज ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.